अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत की आपण एकाच देवाची भक्ती केली पाहिजे की अनेक देवी देवतांची भक्ती केली पाहिजे. आपण एका देवाची भक्ती केल्याने काय होतं आणि अनेक देवी देवतांची भक्ती केल्याने काय परिणाम होतात, तर हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. आज आपण एक कथा पाहणार आहोत. गाणगापूरमध्ये एक भक्त राहत असे. तो दररोज त्याची नित्य देवपूजा, नित्य कामं आटोपून घेत असे, सेवा करत असे, त्याच्या उपासना करून घेत असे. पण तो तक्रारीही तेवढ्याच करायच्या. जेवढी तो उपासना करायचा, सेवा करायचा, तेवढ्याच तक्रारी असायच्या की मी एवढी सेवा करतो, मी एवढी उपासना करतो, पण मला देव प्रसन्नच होत नाही, मला ईश्वरी कृपाच मिळत नाही, मला कधी अनुभवच येत नाही, मला कधी चमत्कारच मिळत नाहीत, माझं मन कधी स्थिरच होत नाही, माझं मन कधीच एकाग्र होत नाही, कधीच कुठल्या सेवेत माझं लक्ष लागत नाही, फक्त करायचे म्हणून मी सेवा करत असतो. मग असं का होतं? अशा तक्रारी त्याच्या सतत असतात. हे सर्व पाहताना हे सर्व दत्तप्रभू पाहत असतात आणि दत्त महाराज एका ब्राह्मणाचा वेश घेऊन त्या भक्ताकडे येतात, कारण तो दत्तप्रभूंची पण सेवा करत असतो. तेव्हा दत्तप्रभू येतात. आल्यानंतर त्या भक्ताला ते विचारतात की तू तुझं मन सतत असं एकाग्र का नसतं, सतत तू अस्थिर का असतोस, किंवा तुझं सेवेमध्ये लक्ष का लागत नाही? आणि तेव्हा ते त्याच्या घरामध्ये पाहतात तर त्या घरामध्ये खूप सारे देवांचे फोटो लागलेले असतात. जवळजवळ दहा ते पंधरा देवांचे फोटो लागलेले असतात. हनुमानजींचा असतो, स्वामींचा असतो, गणपतीची मूर्ती असते, लक्ष्मी माताची फोटो असतात, विष्णुदेवाचा फोटो असतो, विठोबा रुक्माईचा फोटो असतो, असे अनेक देवी देवतांचे वेगवेगळे फोटो असतात. हे पाहून दत्तप्रभू म्हणतात की तू नक्की कोणत्या देवाची पूजा करतोस? तेव्हा तो भक्त त्या ब्राह्मण रूपात आलेल्या दत्त महाराजांना सांगतो की मी आज मला ज्या देवाची वाटेल त्या देवाची सेवा करतो, उद्या मला ज्या देवाची वाटेल त्या देवाची करतो. मला आज गणपती बाप्पांची वाटली, मी गणपती बाप्पांच्या चार माळी जप करतो. उद्या मला स्वामींची वाटली, मी स्वामींची करतो. परवा मला दत्त महाराजांची वाटली, मी दत्त महाराजांची करतो. त्याच्यानंतर मला हनुमानजींची वाटली, मी हनुमानजींची करतो. मग अशा सेवा तो करत राहतो. त्या त्यावेळी दत्तप्रभू हसून त्याला म्हणतात की तू जर अशी सेवा करत राहिला तर तुला कधीच कधीच आयुष्यामध्ये अनुभव येणार नाही, चमत्कार मिळणार नाही, ईश्वरी कृपा तुझ्यावर होणार नाही, तू या आयुष्यामध्ये कधीच मोक्षाची प्राप्ती करू शकणार नाही. तू कितीही जन्म घेतले तरी तुला कधीच अनुभव येणार नाही, तुझ्या इच्छा पूर्ण होणार नाही, तुला मोक्ष प्राप्ती मिळणार नाही, असं दत्तप्रभू त्याला सांगतात. दत्तप्रभू असे त्याला म्हणतात की तू अशा अनेक देवी देवतांची सेवा करण्यापेक्षा तुझ्या मनाला तू विचार की कुठल्या देवावरती तुझी जास्त निष्ठा आहे आणि अंतःकरणातून त्या गोष्टीला तू ओळख. देव कुठे ना कुठेतरी तुला संकेत देतच असतात आणि तस ते अंतःकरणातून तू ओळख आणि त्या देवाची सेवा करायला सुरुवात कर. जर तू एकाच देवाची निष्ठेने सेवा केली तर तुझी जी निष्ठा आहे, तुझं मन स्थिर होईल, तू एकाग्र होशील, तुझी निष्ठा बसेल, तुझी सेवा देव मानून घेतील, तुझ्यावरती ईश्वरी कृपा होईल, तुला मोक्षाची प्राप्ती होईल. तेव्हा त्या व्यक्तीला हे खरंच पटतं. दत्तप्रभू त्यानंतर गायब होतात आणि त्या व्यक्तीच्या डोळ्यामध्ये अश्रू यायला लागतात. तेव्हा त्या व्यक्तीला खरंच पटतं की जे काही त्या ब्राह्मणाने आपल्याला सांगितलं ते खरंच आहे. अनेक देवी देवतांची सेवा करण्यापेक्षा एकाच देवाची, ज्या मनातून आपल्याला वाटतं ना, त्या देवाची सेवा करायची. आणि कुठल्याही देवाची तुम्ही एका रूपात जरी सेवा केली ना, सर्व देव त्या रूपात असतात. तुम्हाला वाटलं की नाही, मी तर स्वामी समर्थ महाराजांची सेवा करते, पण मला गणपती बाप्पांचीही करायची आहे, मला हनुमानजींची पण करायची आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या रूपात सर्व रूपे आहेत. तुम्ही स्वामींची सेवा केली तरी सर्व देवी देवतांची सेवा करत आहात. त्यामुळे तुम्ही तुमच्या मनानुसार ओळखा की तुम्हाला कुठल्या देवाची सेवा करावीशी वाटते आणि त्या देवाची सेवा करायला सुरुवात करा. आणि त्याचे अनुभवही तुम्हाला येतील, तुमच्या इच्छा पूर्ण होतील, तुमची संकटं दूर होतील, तुमचं मन स्थिर होईल, निष्ठा वाढेल, तुम्हाला मोक्षाची प्राप्ती होईल, ईश्वराची कृपा तुमच्यावरती होईल.
ज्या देवतेची तुम्हाला मनापासून सेवा करावीशी वाटते त्या देवाची तुम्ही सेवा करा. त्या देवाच्या चरणाशी तुमचं पूर्ण जीवन तुम्हाला समर्पित करायचं आहे. तुमचं पूर्ण जीवन तुम्हाला तिथे असं समर्पित करायचं आहे की देवा, तुम्हाला जे निर्णय घ्यायचेत ना ते तुम्ही घ्या, माझं आयुष्य मी तुमच्या चरणी समर्पित करतो. आणि आपण फक्त सेवा, विश्वास ठेवण्याचं काम करायचं, श्रद्धा ठेवायची, सेवा करत राहायचं, बाकी जे काही करायचे ते सर्व देव करणार आहेत. त्यामुळे इतकं तुम्ही देवाशी एकनिष्ठ व्हाल, तुमच्या इच्छापूर्ती होतील, तुम्ही तुम्हाला या जन्मात मोक्षता मिळेल आणि तुम्हाला ईश्वरप्राप्तीही होईल.
तर अगदी लहानशी माहिती होती ही, मी स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल, कारण माहिती खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे. Shri Swami Samarth, bless you all.